ऊसतोड कामगार पुरवण्याचे सांगून समडोली येथील शेतकरी किरण श्रीपाल चव्हाण वय 47 यांची 4.5 लाखाची फसवणूक केल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी जत तालुक्यातील घोलेश्वर येथील मुकादम संभाजी बिरू डोंबाळे यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी सन 2016-17 या ऊसगळीत हंगामासाठी अगोदर राहिलेले 5,24,281 रुपये आणि त्यानंतर वेळोवेळी रोखीने एकूण 4,13,458 रुपये संशयित आरोपी यांना दिलेत. असे एकूण 9,37,739 रुपये सन 2016-17 या ऊसगळीत हंगामासाठी दिलेत. त्यामधून सन 2016-17 या ऊसगळीत हंगामामध्ये संभाजी डोंबाळे आणि त्यांच्याकडील ऊसतोड कामगार यांनी काम करून तसेच त्यांच्याकडील रोखीने 4,87,739 रुपयांची परतफेड केली आहे. मात्र पुढील ऊसगळीत हंगामासाठी संशयित मुकादम यांनी ऊसतोड कामगार पुरवले नाहीत किंवा उर्वरित 4,50,000 रुपये परत दिलेले नाहीत. म्हणून मुकादम संभाजी बिरू डोंबाळे यांनी फिर्यादीची एकूण 4,50,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केली, अशी तक्रार फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात केली असून संभाजी डोंबाळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.